अलीकडच्या काळात शासनाने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी सन दोन हजार दहापासून संपूर्ण जिल्ह्यात प्रकल्प संचालक आत्मा विभागाअंतर्गत शेतकरी मित्राची निवड करण्यात आली होती. शेतकरी मित्र व कृषी विभाग यातील मध्यम दुवा म्हणून दुहेरी भूमिका बजावत होते. परंतु सन दोन हजार वीसमध्ये आर्थिक निधीचा तुटवडा असल्याचे समोर ठेवून शेतकरी मित्रांना शासकीय सेवेतून कमी करण्याचं षडयंत्र रचल्या गेलं. कृषी मित्राची एकसारखी उपासमार होत असून त्याचे कुटुंबाचे हालाखीची परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकरी मित्राच्या न्याय्य हक्क मागणीसाठी नागपूर येथे येत्या हिवाळी अधिवेशनात दहा डिसेंबरला राज्य शेतकरी मित्र संघटना आयटक युनियनच्या माध्यमातून मोर्चाचे आयोजन करण्याचा सक्त इशारा राज्य शेतकरी मित्र संघटनेचे अध्यक्ष किशोर निबरट यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे.
कृषी विभाग आणि आत्मा अंतर्गत दोन हजार दहापासून शेतकरी मित्राची निवड मानधन तत्वावर झाली होती आणि दोन हजार वीस एकवीसमध्ये मानधनाचा निधीचा तुटवडा दाखवून आदरणीय कृषीमंत्री दादासाहेब भुसे यांनी कृषी मित्रांना त्यांच्या पदावरून कमी केलं आणि आज कृषी मित्रावर उपासमारीची पाळी आली आहे. मेन हे एक उद्देश आहे की यांना शेतकऱ्याला सामोरं जाऊ द्यायचं नाही आहे. शेतकरी आणि कृषी विभागाच्या मधातला दुवा म्हणून शेतकरी मित्र काम करत होता आणि आज शेतकरी मित्र नसल्यामुळे कोणत्याही योजना कृषी विभागाच्या किंवा राज्य सरकारच्या ह्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होत आहे. करिता आम्ही निवेदनं दिले, मोर्चे काढले, सभा घेतल्या, परंतु सरकारला काही जाग आली नाही. म्हणून यावर्षी दहा डिसेंबरला होणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आयटक युनियनच्या माध्यमातून आम्ही नागपूरला एक धरणा देणार आहोत. आणि माझी विनंती आहे की महाराष्ट्रातील सर्व कृषी शेतकरी मित्रांनी या सभेला हजर राहावं.